satara जिल्ह्यातील phaltan शहरातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका महिला डॉक्टरनं अत्याचार आणि शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून एका नामांकित हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. बीड जिल्ह्यासह राज्यात या घटनेने खळबळ उडाली आहे. बीड येथील मृत डॉक्टर महिलेने आत्महत्येपूर्वी तिच्या तळहातावर सुसाईड नोट लिहिली असून त्यात तिने पोलीस अधिकारी गोपाल बदनेवर बलात्काराचा व घरमालकाचा मुलगा प्रशांत बनकर याच्यावर मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. पोलीस उपनिरीक्षक बदनेने तिच्यावर वारंवार बलात्कार केल्याचं म्हटलं आहे. phaltan शहरामध्ये विद्यानगर येथे राहत असलेल्या घरमालकाचा मुलगा प्रशांत बनकर यानेही तिला सलग चार महिने मानसिक छळ केला. डॉक्टर महिलेनं ऐन भाऊबीजेच्या दिवशी आत्महत्या करत आपलं जीवन संपवल्यानं phaltan तालुक्यातील बीड जिल्ह्यातही एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनही हादरलं आहे. तसेच नागरिकांमध्येही या घटनेनं संतापाची तीव्र लाट उसळली आहे. दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी कुटुंबियांकडून केली जात आहे. याबाबत डॉक्टर महिलेच्या भावानं गंभीर आरोप केले आहेत, ज्यानं एकच खळबळ उडाली. बहीण दोन वर्षांपासून कार्यरत आहे. एक वर्षापासून शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी चुकीचा देण्यासाठी तिच्यावर राजकीय आणि पोलिसांचा दबाव येत होता. याबाबत तिने डॉक्टर असलेल्या बहिणीला सांगितलं होतं, परंतु एवढा गंभीर त्रास असेल असं वाटलं नव्हतं. या त्रासाबाबत तिने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रारही केली होती, परंतु त्यावर कारवाई झाली नाही. माहिती अधिकारात तिने माहिती मागवून दिली गेली नाही. तिने हातावर संशयितांची नावे लिहिली असल्याचं नमूद केलं आहे. संशयित आरोपी विरुद्ध phaltan शहर पोलीस ठाण्यात बलात्काराचा आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत satara पोलीस अधीक्षक तुषार दोशी म्हणाले, phaltan येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. संशयित आरोपीच्या अटकेसाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत.